मी कस्टमाइज केलेले हे मंगळसूत्राचे मस्त युनिक असे डिझाईन्स तर पाहू शकता. हे सगळे लॉंग शॉर्टमध्ये जातात. हे लॉंग आहे. पटपट मी याचे तुम्हाला डिझाईन्स दाखवते आणि याचा लॉंग व्हिडिओ कंटिन्यू करा. छान छान डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. पाहू शकता, छान छान असे खूप सुरेख अशी वाटी आहे या मंगळसूत्राची आणि पेंडंटवरती कानातले सुद्धा आहेत बरं का. आणि सध्या या गोल्डन बीड्सवाल्या शॉर्ट मंगळसूत्राची खूप फॅशन चालू आहे, तर तेही. हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Twins Power. आणि आज पहा मी तुम्हाला छान trendy असं मंगळसूत्राचं मी कस्टमाइज केलेल्या मंगळसूत्राचं कलेक्शन दाखवणार आहे. कोणते कोणत्या डिझाईनचे मंगळसूत्र मी बनवले, जसे की आपण ऑर्डरप्रमाणे बनवून देतो, तर त्यातलंच जे काही आता माझ्याकडे अवेलेबल आहे त्याचं कलेक्शन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि जर तुम्हाला कोणाला हे आवडलं तर कमेंट करायला विसरू नका, लाईक शेअरही करा. आता पहा एक एक करून मी दाखवते तुम्हाला. मस्त वाटी आहे, पेंडंट आहे आणि पहा यातलं पहिलं कलेक्शन, तर याचं पेंडंट पाहू शकता किती सुरेख आहे. आणि हा हार म्हणून देखील तुम्ही घालू शकता. आणि पण इकडे मागे ही ब्लॅक चेन आहे, त्याच्यामुळे हे मंगळसूत्रामध्ये जात आहे, पोत लावलेली आहे. आणि पाहू शकता मोठे मोठे गोल्डन बीड्स वापरलेले आहेत. अगदी कलरफुल trendy असं चालणारं सध्या खूप युनिक असं मंगळसूत्र आहे. आणि हो, याच्यावरती इयरिंग सुद्धा आहेत. मी हे विअर करून दाखवते तुम्हाला. साडीवरती याचा एक्झॅक्ट लुक लक्षात येतो, एकदम परफेक्ट. तर पाहू शकता एक घातलं तरी बस होऊन जातं, इतकं सुरेख आहे. आणि याचं काम पण पहा, खूप मस्त असं मीनावर्क आहे याच्यावरती आणि खूप छान आणि हँडमेड असल्यामुळं एकदम रफ अँड टफ आहे. आणि याचे इयरिंगसुद्धा पहा किती छान सुरेख आहे. असा प्रीमियम क्वालिटीचा हा पीस आहे. आणि पाहू शकता तुम्ही अशाच पद्धतीने वेगवेगळे व्हेरिएशन करून आपण सुरेख अशी कस्टमाइज ज्वेलरी बनवू शकतो. तर हे पहा माझ्या कलेक्शनमधलं हे पहिलं मस्त मंगळसूत्र. तर पहा, आवडलं असेल तर पटपट लाईक करा. चला आता आपण दुसरं पाहूया. आता हे सेकंड वन आहे ज्याला वाटी वापरलेली आहे. पाहू शकता जशी कस्टमरची डिमांड असेल त्या पद्धतीत आपण बनवून देतो. आणि इथे पहा खूप सुरेख अशी ग्रीन कलरची वाटी आहे गोल्डन. आणि घातल्यावरती याचा लुक पहा, अगदी सुरेख. शॉर्ट लॉंगमध्ये आपण हे बनवून देतो जशी कस्टमरची ऑर्डर असेल त्या पद्धतीत. आणि पहा याचा लुक असा आहे. या काळ्या इथे लावलेल्या या पोतीमुळे खूप सुरेख लुक येतो याला आणि हे भरपूर जणांना आवडतं, याची जास्त डिमांड आहे. तर पहा सध्या म्हणजे ट्रेंडमध्येच आहे हे. अशा पद्धतीने दिसतं साडीवर, खूप सुरेख. आणि याच्यावरती इयरिंग नाही आहेत, मस्त पाहू शकता डिझाईन, फार सुरेख आणि लॉंग आहे हे 32 इंची, मस्त. चला तर याच्यानंतरचं पाहूया. छान युनिक युनिक आपल्या म्हणजे याच्यामध्ये असलेले डिझाईन्स आहेत. तर आता हे तिसरं जे आहे ते गोल्डन बीड्स वापरून बनवलेलं आहे. पहा, खूप छान. याला सुद्धा रजवाडी पेंडंट आहे, इयरिंग असलेला हा पीस आहे, खूप सुरेख. ज्यांना कोणाला गोल्डन जास्त आवडतं त्यांना हे खूप जास्त आवडणार आहे. आणि पाहू शकता खूप सुरेख, खूप सुरेख बनवलेलं आहे हे. घातल्यावरती खूप रिच लुक येतो आणि खूप छान दिसतं. ज्याला कोणाला जास्त वेटेड नकोय त्यांच्यासाठी एकदम योग्य आहे. आणि हे पेंडंट पाहू शकता, खूपच छान फ्लोरलची डिझाईन आहे आणि याच्यावरती इयरिंग सुद्धा आहेत, दाखवते मी ते. हे पहा, खूप छान फ्लावर. हे पहा, खूप सुरेख. कानात घातल्यानंतर एकच नंबर. माझ्या कानात सुद्धा सध्या तसेच फ्लोरलचेच कानातले घातलेले आहेत मी आणि खूप छान झुमके सुद्धा या सगळ्या मंगळसूत्रावरती झुमके सुद्धा एकदम परफेक्ट जाणार आहेत. आणि पहा किती सुरेख दिसतंय. चला तर आता दुसरं पाहूया आपण. हे सुद्धा वाटी मंगळसूत्र आहे. त्याच्या वाट्या पहा किती सुरेख आहेत, खूप छान. आणि वाट्यात जास्त करून आपल्या सगळ्या लेडीजला, महिलांना जास्त करून वाट्या आवडतात. तर पहा किती सुरेख दिसतंय. याच्यामध्ये गोल्डन बीड्स जास्त वापरलेले आहेत. घातल्यावर याचा लुक पहा. सगळे घालून दाखवते मी की तुम्हाला बरोबर याचा लुक लक्षात यावा यासाठी आणि याची हाईट लक्षात यावी यासाठी. पहा, हायटेड असणाऱ्या महिलांना सुद्धा हे अगदी व्यवस्थित मस्त दिसणार आहे. पहा किती सुरेख दिसतंय. आणि याच्यावरती झुमके किंवा कोणतंही कानातलं तुम्ही गोल्डन घालू शकता, खूप सुरेख. आणि इथे छान रेड आणि ग्रीन कलरचे झुमके आहेत, त्यामुळं याची चेन पण पहा किती सुरेख आहे ही, मस्त. कोणते कोणते मंगळसूत्र तुम्हाला आवडले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि पहा डिझाईन एकदम भारी. आणि याच्यानंतर हे पाहू शकता, या गोल्डन बीडची सध्या खूपच फॅशन ट्रेंड म्हणूयात आपण चाललेला आहे. काळ्या पोतीमध्ये फक्त हा गोल्डन मनी आणि त्याच्या कडेला दोन मणी असे सध्या फॅशन आहे. तर अशाच पद्धतीत आपल्याला पाहिजे त्या कलरमध्ये आपण हे बनवू शकतो. आणि घातल्यानंतर पहा किती सुरेख दिसतंय. आणि हे मंगळसूत्र सध्या सगळ्यांच्या गळ्यात आपल्याला पाहायला मिळतं.
खूप सुरेख. आणि आपण याच्यामध्ये वेगवेगळे रंग वापरू शकतो किंवा गोल्डनच ठेवू शकतो. खूप सुरेख. याची सुद्धा डिमांड जास्त आहे. खूप छान. तर आवडलं की नाही तुम्हाला सगळ्यांना? लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे मी नवनवीन जे व्हिडिओ टाकेल मंगळसूत्राचे, आणखी एखाद्या ज्वेलरीचे, तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल, म्हणजे कोणताच व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. पटपट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा त्यासाठी. चला तर आता त्यानंतरचा हा मस्त असा पीस आहे, पाहू शकता किती सुरेख दिसतोय. आणि याचं सुद्धा रजवाडी पेंडंट आहे. पेंडंट पहा किती सुरेख आहे. इयरिंग असलेला हा पीस आहे, पाहू शकता. आणि फक्त गोल्डन बीड्सच हवे होते कस्टमरला, तर क्लायंटच्या म्हणण्यानुसार हे बनवलेलं आहे. पाहू शकता खूप सुरेख. गळ्यात घालून दाखवते. पहा खूप सुरेख दिसतंय. आणि याच्यावरचे इयरिंग सुद्धा असेच आहेत सुरेख असे. पहा खूप छान याचे इयरिंग आहेत आणि एकदम हटके असे सगळे मंगळसूत्रांचे डिझाईन्स आहेत. तर आत्ता माझ्याकडे इतकी सारी ज्वेलरी होती, म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावी. तर तुम्हाला यातले छान छान डिझाईन्स आवडले का ते कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. आणि याची प्राइस काय असेल कमेंट थ्रू सांगा तुम्ही. त्याच्यानंतर मी तुम्हाला प्रत्येक मंगळसूत्राची प्राइससुद्धा सांगेल. तुम्ही आधी गेस करा सगळ्यांनी. आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला माहिती आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आणि पहा सणवार जवळ आले की मंगळसूत्र वेगवेगळे डिझाईनचे, म्हणजे सगळेच ऑर्नामेंट गळ्यातले वगैरे घालायला आपल्या महिलांना खूपच आवडतं. आणि त्यातल्या त्यात स्पेशली हळदी कुंकू समारंभ असेल, कुठं एखादं वेडिंग म्हणा, कुठे कुठलाही प्रोग्राम असेल तेव्हा मंगळसूत्र जे की आपल्याला कोणत्याही साडीवर एकदम हटके दिसेल, युनिक दिसेल आणि ट्रेंडमध्ये असलेलं सगळ्यांना आवडतं. तर अशाच मंगळसूत्रांचं आजचं आपलं कलेक्शन आहे. मकर संक्रांत जवळ येते म्हणून हे सगळं कलेक्शन मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे पहा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत bye bye, see you again.